एकदा ही इन्स्टंट आवळा कँडी तुम्ही घरी केली ना, परत परत करणारच, गॅरंटी देऊन सांगते. नमस्कार, मी दीपाली, नांदेडकर रेसिपीज या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण एकदम इन्स्टंट अशी आवळा कँडी घरी कशी करायची ते बघणार आहोत. तर सर्वात पहिले की नाही इथे मी अर्धा किलो फ्रेश आवळे घेतलेले आहेत. हे एका पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आवळे आहेत. आता आपल्याला काय करायचं, हे आवळे की नाही उकडून घ्यायचे नाहीत, आपल्याला या आवळ्याला वाफ द्यायची. त्याकरता मी काय केले, गॅस ऑन केला आहे, गॅसवर कढई ठेवली. त्या कढईमध्ये की नाही दोन ग्लास पाणी ॲड करायचं आणि अशी एक चाळणी ठेवायची त्या कढईवर वाफ देण्याकरता. आणि त्या चाळणीवर की नाही पूर्ण ते धुतलेले आवळे आहेत ना, ते आवळे ठेवून द्यायचे आणि दहा ते पंधरा मिनटाकरता आपल्याला वाफ देण्यासाठी हे आवळे ठेवायचे. तर आता गॅस कमीच करायचा. आता हे आवळे की नाही सॉरी ही आवळा कँडी की नाही आपल्याला खडी साखरमध्ये करायची. त्याकरता मी इथं काय केले, अर्धा किलो आवळे घेतले तर इथं मी चारशे ग्राम खडी साखर घेतलेली आहे. आता ही खडी साखर की नाही मिक्सरमध्ये मी छान प्रकारे पावडर तयार करून घेतलं. आता तुम्ही बघू शकता एकदम छान बारीक पावडर तयार झालेला आहे खडी साखरचं. तर आता आपल्याला काय करायचं, त्यामधलं दोन ते तीन टेबलस्पून की खडी साखरचं जे पावडर आपण केलेलं की ते साईडला काढून घ्यायचं आपल्याला. दोन ते तीन चमचे हे नंतर आपल्याला लागणार आहे. तर आता इथं काय केले मी, एक टेबलस्पून कॉर्नफ्लावर घेतलं आणि त्यामध्ये की नाही दोन टेबलस्पून आपल्याला पाणी ॲड करायचं आणि त्याची पण छान पेस्ट करायची. तात्पुरती ही पेस्ट आपण साईडला ठेवून घेऊ. आता हे छान प्रकारे मिक्स करून घ्यायचं आपल्याला. तुम्ही बघू शकता मी छान मिक्स केलेला आहे. आता ही पेस्ट की नाही मी तात्पुरती साईडला ठेवलेली आहे. ही पेस्ट आपल्याला नंतर लागणार आहे. आता तुम्ही बघू शकता दहा ते बारा मिनिट झालेले आहेत, आवळे पण छान वाफलेले आहेत. आता अशा प्रकारे की नाही त्या आवळ्यातल्या आपल्याला बिया साईडला काढून घ्यायच्या आणि ते जे आवळ्याचे जे कळ्या आहेत ना ते आपल्याला मिक्सरमध्ये छान प्रकारे ग्राइंड करायच्यात. आता हे आवळे की नाही खूप गरम आहेत, तर थोड्या वेळ की नाही मी थंड होण्याकरता ठेवते आणि असे एक एक की नाही त्या आवळ्याच्या जे कळ्या आहेत ना ते एका साईडला काढून घेते आणि बिया एका साईडला काढते. आता तुम्ही बघू शकता पूर्ण की नाही मी एक एक करून त्या आवळ्याच्या कळ्या काढून घेत आहे. अशा प्रकारे आपल्याला काढून घ्यायच्यात. तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असताना सेम अशाच पद्धतीने. आता पूर्ण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला ग्राइंड करून घ्यायचे. आता पूर्ण जे मी आवळे की नाही बिया साईडला काढून घेतलेले आहेत आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतले. आता त्यामध्ये आपल्याला काय करायचं, थोडी थोडी जी आपण खडी साखर मिक्सरमध्ये फिरून घेतली होती ना त्याचं पावडर केलं होतं, ते पावडर की नाही आपल्याला तर स्टार्टिंगला दोन ते तीन टेबलस्पून ॲड करायचं.
तुम्ही बघू शकता अशा प्रकारे ग्राइंड झालेला आहे. आपल्याला एकदम स्मूथ अशी पेस्ट तयार करून घ्यायची त्या आवळ्याची. आता मी काय करते, ती जी राहिलेली खडीसाखर आहे ना ती पूर्ण खडीसाखर की नाही त्यामध्ये ॲड करून घ्यायची आणि छान प्रकारे एकदम स्मूथ अशी पेस्ट तयार करून घ्यायची. तर पूर्ण खडीसाखर मी त्यामध्ये मिक्स केलेली आहे. छान आता ते चमच्याने की नाही आपल्याला मिक्स करून घ्यायचं. याने काय होईल की आपलं जे खडीसाखरचं की नाही त्या आवळ्यामध्ये पाणी पाणी थोडी पातळ पेस्ट होईल, त्याकरता एकदम soft मिक्सरमध्ये फेटल्या जाईल ते, सॉरी ग्राइंड होईल त्याकरता. आता तुम्ही बघू शकता छान प्रकारे मिक्स झाली खडीसाखर. आता त्यामध्ये की नाही आपल्याला एक टीस्पून आपलं पांढरं मीठ ॲड करायचं आणि एक टीस्पून की नाही काळं मीठ, हे दोन्ही पण मिक्सरमध्येच आपल्याला ग्राइंड करून घ्यायचं, एकजीव झालं पाहिजे त्याकरता. आता परत मी की नाही हे छान प्रकारे मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेते. तुम्ही बघू शकता अशी एकदम स्मूथ अशी आपली जी आवळ्याची पेस्ट आहे ना झालेली आहे. सेम अशाच पद्धतीने आपल्याला एकदम स्मूथ अशी पेस्ट तयार करून घ्यायची. तर ही आवळा कँडी करायच्या टायमाला की नाही आपल्याला इथं शक्यतो की नाही तुम्ही नॉनस्टिकचाच वापर करा, म्हणजे नॉनस्टिक कढईच वापर करा, कारण की ना आवळा कँडी खाली चिटकण्याचे खूप चान्स राहतात त्याकरता. आता तुम्ही बघू शकता ती पूर्ण पेस्ट मी आवळ्याची की नाही त्या कढईमध्ये ॲड करून घेतलेली आहे. आता छान प्रकारे की नाही आपल्याला कमी गॅसवर की नाही वीस ते पंचवीस मिनिट आपल्याला ही आवळा कँडी तयार करून घ्यायची, तरच आपली आवळा कँडी एकदम परफेक्ट. आता तुम्ही बघू शकता गॅस ऑन मी केलेला आहे. आता आपल्याला कंटिन्यू की नाही टाईम लावून कंटिन्यू वीस ते पंचवीस मिनिट लागणार आहेत. त्याकरता की नाही ही आवळा कँडी सोडून तुम्ही बिलकुल साईडला जाऊ नका, कंटिन्यू मिक्स करत राहा. आता तुम्ही बघू शकता दहा मिनिट झालेले आहेत. आवळा कँडीचा की नाही कलर थोडा चेंज झालेला आहे. त्यामध्ये आपल्याला काय करायचं, दहा मिनिटानंतर एक टीस्पून की नाही आपल्याला लिंबू ॲड करायचे, लिंबाचा रस ॲड करायचा एक टीस्पून, आणि परत छान प्रकारे मिक्स करून घ्यायचं. आता लिंबाचा रस टाकल्याने काय होईल की एक तर आपली आवळा कँडी की नाही तुरट लागणार नाही, त्याकरता आपल्याला लिंबाचा रस ॲड करायचा आहे. आता पंधरा मिनिटानंतर काय करायचं, त्यामध्ये की नाही एक टेबल स्पून की नाही आपल्याला चाट मसाला ॲड करून घ्यायचा आहे आणि छान प्रकारे की नाही मिक्स करून घ्यायचं. आता तुम्ही बघू शकता मी चाट मसाला टाकून छान प्रकारे मिक्स करून घेतलेला आहे. आता जे आवळा कँडीचं बॅटर की नाही छान एकदम थिक झालेलं आहे. आता पंधरा मिनिटानंतर की नाही त्यामध्ये आपण जी कॉर्नफ्लॉवरची जी पेस्ट तयार केली ना ते की नाही आपल्याला त्यामध्ये दोनदा करून ॲड करायची, एकदम मिक्स नाही करायचं.
आता तुम्ही बघू शकता एकदा मी कॉर्नफ्लावरची पेस्ट त्यामध्ये मिक्स करून घेतली. आता परत जी राहिलेली पेस्ट आहे ना ती टाकून घ्यायची आणि छान प्रकारे की नाही एकजीव होईपर्यंत की नाही आपल्याला मिक्स करून घ्यायचं. आता कॉर्नफ्लावर ॲड केलं ना तर कंटिन्यू छान प्रकारे की नाही मिक्स करून घ्यायचं, नाहीतर की नाही आपलं की नाही तुम्ही जर कॉर्नफ्लावर टाकलं आणि ते मिक्स केलं नाही चांगल्या प्रकारे तर ते कॉर्नफ्लावर की नाही लगेच तिथंच जमल्या जाईल, त्याकरता कंटिन्यू मिक्स करत राहा. तर कॉर्नफ्लावर टाकलं ना की आपल्या आवळा कँडीचं बेटर की नाही एकदम थिक होणार आहे आणि आपल्याला कंटिन्यू मिक्स करत राहायचे. तुम्ही बघू शकता छान प्रकारे की नाही असं थिक झालं ना तर त्यामध्ये की नाही आपल्याला एक टेबल स्पून की नाही तूप ॲड करायचे. आता तूप टाकून की नाही परत छान प्रकारे मिक्स करून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता तूप ॲड करून मी छान मिक्स करून घेतलेलं आहे. एकदम परफेक्ट आवळा कँडीची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तुम्ही आता तुम्ही बघू शकता मिश्रण छान थिक झालेलं आहे. सेम अशाच पद्धतीनं आपल्याला आवळा कँडीचं मिश्रण तयार करून घ्यायचं. आता मी परत की नाही छान प्रकारे मिक्स करून घेते. एकूण की नाही मला पंचवीस मिनिट लागलेले आहेत हे आवळा कँडी करण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता. आता आपल्याला काय करायचं आहे, जोपर्यंत असं मिश्रण की नाही कढई सोडत नाही तोपर्यंत आपल्याला हे मिक्स करत राहायचे आणि गॅस की नाही आपल्याला कमीच ठेवायचा आहे, फुल गॅसवर करायचं नाही, नाहीतर हे करपल्या जाईल. आता मी काय केले, हे मिश्रण की नाही आपल्याला एका टीनमध्ये टाकून घ्यायचे. तर मी पहिलेच की नाही टीनला एक बटर पेपर लावून घेतला. आता हे मिश्रण आवळा कँडीचं मी त्यामध्ये टाकून घेते आणि छान प्रकारे की नाही सेट करून घेते. आता तुम्ही बघू शकता मी छान प्रकारे की नाही एक लेवल करून घेत आहे आणि पॅचुला पण मी क्लीन केला आहे, कारण की ते आवळा कँडीचं मिश्रण की नाही ते पॅचुलाला चिटकत होतं त्याकरता. आता मी काय करणार आहे, हे जे की नाही ते टीनमध्ये मी जे बटर पेपर लावला होता ना तर मी ते टीनच्या बाहेर काढून घेणार आहे. ते साईडने की नाही बरोबर सेप बसत नव्हता कँडीला त्याकरता. आता अशा प्रकारे की नाही छान थोडा हलक्या दाब हाताने की नाही प्रेशर द्यायचं आणि असं दाबून की नाही आपल्याला छान सेप द्यायचा आहे त्या आवळा कँडीला. तर तुम्ही बघू शकता तर मी टीनच्या बाहेर काढून घेते. तुम्ही स्टार्टिंगला टीनमध्ये नाही टाकलं तरी चालते. तर मी ते टीनच्या बाहेर काढून घेतला कारण की ते बटर पेपर की नाही थोडा गोळा होत होता त्याकरता आणि साईडने की नाही असा सेप दिलेला आहे. आता आपल्याला काय करायचे, छान प्रकारे त्या कँडीला सेप दिला ना, आणखीन कँडी झाली नाही आहे, त्या कँडीच्या मिश्रणला छान प्रकारे सेप दिला ना तर आपल्याला की नाही अर्धा ते एक तास का नाही असंच आपल्याला सेट होण्याकरता ठेवायचे. हे फ्रीझरमध्ये वगैरे काही ठेवायचं नाही, आपल्याला फ्रीजच्या बाहेरच सेट होण्याकरता ठेवायचे.
आता अशा प्रकारे की नाही एक तासानंतर की नाही मी कँडी घेतलेली आहे कट करण्याकरता. एकूण मला एक तास लागलेला आहे कँडी सेट होण्याकरता. आता छान प्रकारे की नाही कँडी की नाही चौकोनी बॉक्समध्ये आपण कट करून घेऊया. आता ही कँडी कट झाली ना तर त्यावर की नाही आपल्याला चटपटे मसाले ॲड करायचे आणि एका डब्यामध्ये भरून आरामशीर ही कँडी की नाही दोन ते तीन महिने राहू शकते. आता तुम्ही बघू शकता कँडी छान सेट झाली. आता मी कट पण करून घेतलेली आहे. दोन तीन महिने ही कँडी तुम्ही छान प्रकारे एन्जॉय करू शकता. आता मी छान कट झाली ना त्यावर मसाले ॲड करून घेते आणि परत नंतर की नाही मी तुम्हाला एक कँडी तोडून पण दाखवते. वाव, किती छान प्रकारे कँडी कट होत आहे. आता अशा प्रकारे की नाही कँडी छान कट करून घेतली. मी तुम्हाला एक जवळ करून दाखवत आहे. छान प्रकारे कट झालेली आहे कँडी. आता त्यावर की नाही आपल्याला थोडी चटपटे मसाले ॲड करायचे. आता जी आपण ती पावडर शुगर साईडला ठेवली होती ना त्यामध्ये काय करायचं, एक टीस्पून चाट मसाला आणि एक टीस्पून लाल तिखट पावडर हे छान मिक्स करून घ्यायचं आणि एका चाळणीने चाळून की नाही त्या कँडीवर चाळून घ्यायचं आपल्याला. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये सेम अशाच पद्धतीनं. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते पण कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशा प्रकारे आवळा कँडीची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आता भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.